बुलढाण्यात जिजामाता स्टेडियमवर सामूहिक योग प्रात्यक्षिके करून योग दिन साजरा. 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त Buldhana येथील जिजामाता स्टेडियम इथं योग साधनाचं प्रात्यक्षिक सादर करून योग दिन साजरा करण्यात आला. एक पृथ्वी आरोग्यासाठी योग हे या वर्षीच घोषवाक्य. एक पृथ्वी एक आरोग्य यासाठी योग या संकल्पनेवर आधारित यंदाचा योग दिन कल्याणकारी एकात्मिक दृष्टिकोन देणारा ठरणार आहे. सर्वः संतु निरामयः अर्थात सर्व रोगमुक्त होऊ दे या भारतीय नीतितत्वातून मानव आणि ग्रहांच्या आरोग्याच्या परस्पर संबंधांवर यामध्ये भर दिला आहे. यावर्षीचा 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन Buldhana येथील जिजामाता स्टेडियम इथं साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच क्षितिज निकम यांनी संगीतमय योगा सादर केला. त्यानंतर योग शिक्षिका अंजली परांजपे, योग शिक्षक प्रशांत लहासे यांनी उपस्थितांना योगाचं महत्त्व विशद करत योगासनं करून योग दिन साजरा केला. जिल्हाधिकारी किरण पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक नीलेश तांबे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक बीबी महामुनी यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख, विद्यार्थी, महिला, लहानांपासून तर वयोवृद्धांपर्यंत सर्वजण या योग कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते.
दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज Buldhana जिल्ह्यामध्ये सर्वत्र सर्व तालुक्यांमध्ये आणि सर्व प्रमुख मोठ्या ग्रामपंचायतीमध्ये योग दिन हा मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात येत आहे आणि विशेषतः शाळांमध्ये देखील नवीन पिढीमध्ये योगाच्या बाबतचे विशेष महत्त्व सगळ्यांना कळणं अत्यंत आवश्यक असल्यामुळे योग दिन देखील तिथे मोठ्या प्रमाणावरती साजरा करण्यात येत आहे आणि सर्वांना पुन्हा एकदा योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.